नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे आपल्या शेतावर. आपण जी झाडं लावली ती काजू आणि बांबूची आणि चिंच, निंबू, जांभूल अशी आपण झाडं लावले, त्याला कुंपण करायला आलो आहे आपण. तुम्हाला दाखवतो, चला आता आपण लावलेली झाडं. हे बघा, हे आहे बांबूचे झाड. हे याला 2च वर्षात बघा किती उंच झाड झालं बांबूचं. बघा, हे बांबूचं झाड किती उंच झालं आहे. आणि ही आहे इथे चिंचचं झाड. हे सर्व आपण नदीच्या कडेला लावलेत झाडं. हे बघा, हे चिंच आणि ही आहे इथे लिंबू. हे आहे लिंबूचं झाड. आता हे सर्व आपण साफ करून मस्त त्यांना कुंपण करणार आहेत. हे बघा मित्रांनो, इथलं आपलं आता गवत साफ करून झालं आहे. हे आहे काजूचं झाड आणि एक आहे इथं काजूचं झाड आहे. आपण आता त्याच्या साईडला गोल दगडी लावल्यात, ते दगडीवर माती टाकून देऊ, जेणेकरून पाणी ओतल्यावर ते बाहेर गेलं नाही पाहिजे. हे बघा, 2 वर्षात झाड जवळजवळ माझ्या, हे बघा, हे 2 वर्षाचं काजूचं झाड आहे, म्हणजे माझ्या लेवलला आलं आहे जवळजवळ. हे बघा, नाहीतरी पण उन्हाळ्याने याला आपण पाणी पण घातलं नाही. हे बघा, हे एक आहे आणि एक हे आहे, हे थोडं छोटं आहे. हे आपलं बांबूचं झाड, चिंचेचं झाड आणि लिंबूचं झाड आहे तिथे. ते छायाने लावले, त्याला हे करायला माती टाकायला लावले.